आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण 7 मार्च 2019चा जो शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामधील प्रपत्र अ आणि प्रपत्र ब हे समजून घेणार आहोत. या प्रपत्र अ मध्ये जे सुधारित निकष लागू केल्यामुळे जे व्यपगत होणारी पदं आहेत, अतिरिक्त ठरणारी पदं आहे आणि त्या पदावर कार्यरत असणारे जे कर्मचारी आहे त्यांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. याशिवाय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात काही अटी आणि शर्ती ज्या त्यांना माहीत असणं आवश्यक आहे त्याचीही माहिती या 7 मार्च 2019च्या या महत्त्वाच्या शासन निर्णयात दिसेल. आता आपल्याला पडलेला प्रश्न असा असू शकतो की 7 मार्च 2019 हा शासन निर्णय का सांगितला जात आहे? त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते 21/2/2024 शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं माननीय शिक्षण संचालक साहेबांना पाठवलेलं पत्र. या पत्रातला जो शेवटचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये 28/1/2019 या संदर्भात आकृतिबंध आणि 7/3/2019 या शासन निर्णयाचा उल्लेख या 21/2/2024च्या पत्रात आहे. म्हणून हे दोन्हीही पत्र अत्यंत महत्त्वाची आहेत. आता आपण 7 मार्च 2019च्या सहपत्रातला हा दुसरा भाग जो आहे तो समजून घेऊ. पहिला भाग हा यापूर्वीच आलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला मिळू शकते. प्रपत्र अ मध्ये काय म्हटलं ते पहा. सुधारित निकष लागू केल्यामुळे व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदांवरील कार्यरत कर्मचारी इत्यादी संदर्भात करावयाची कार्यवाही. सुधारित आकृतिबंधानुसार अधीक्षक हे पद अनुज्ञेय ठरत नाही. सध्याच्या प्रचलित निकषानुसार जर हे पद मंजूर असेल परंतु ते रिक्त असेल तर ते व्यपगत होईल. जर अधीक्षक पदावर सध्या कर्मचारी कार्यरत असेल व त्याच्या नेमणुकीस सक्षम प्राधिकाऱ्याची मान्यता असेल तर त्या पदावरील कायम सेवेतील पदधारक सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा अन्य कारणामुळे ते पद रिक्त होईपर्यंत त्या पदावरील व्यक्ती सध्याच्याच वेतन श्रेणीत वेतन घेईल. त्यानंतर असे पद आपोआप व्यपगत होईल. प्रचलित निकषानुसार मंजूर असलेली परंतु सुधारित निकषाप्रमाणे अनुज्ञेय न ठरणारी रिक्त पदे अतिरिक्त असल्यामुळे ती तात्काळ व्यपगत होतील. प्रचलित निकषानुसार मंजूर असलेली परंतु सुधारित निकषाप्रमाणे अनुज्ञेय न ठरणारी पदे अस्थायी स्वरूपात भरलेली असतील तर अशा अतिरिक्त पदांवरील कर्मचाऱ्यांना प्रचलित नियमानुसार संबंधित व्यवस्थापन तात्काळ सेवामुक्त करेल व तसा अहवाल 8 दिवसात सक्षम प्राधिकाऱ्यास पाठविल. हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीनंतर अशी पदे रिक्त झाल्याचे समजण्यात येईल व अशा पदांवरील कर्मचाऱ्यांचे वेतन शाळेला दिल्या जाणाऱ्या वेतन अनुदानातून देणे बंद केले जाईल.
या प्रयोजनार्थ रिक्त पद म्हणजे ज्या पदावरील अथवा आरक्षित अथवा अनारक्षित नियुक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याने हे आदेश निर्गमित करण्याच्या दिनांकाला मान्यता दिलेली नाही अशा पदांचा देखील यात समावेश असेल. सुधारित आकृतीबंध लागू केल्यामुळे मान्यताप्राप्त आणि अनुदानित शाळांमधील कायम सेवेतील मंजूर, निर्बाध, आरक्षित किंवा अनारक्षित पदावर पूर्णवेळ कार्यरत आणि त्यांच्या नेमणुकीस सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता आहे अशा सक्षम प्राधिकाऱ्याने अतिरिक्त म्हणून घोषित केलेल्या कर्मचाऱ्यांचे समावेशन सक्षम प्राधिकारी सोबतच्या प्रपत्र बल मधील कार्यपद्धती, अटी व शर्तीनुसार करतील. अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने ही महत्त्वाची माहिती आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. पुढचं आहे प्रपत्र ब. आतापर्यंत आपण प्रपत्र अ पाहिलं होतं 7 मार्च 2019 शासन निर्णयानुसार. आता ब पाहूया. समावेशनाच्या अटी, शर्ती आणि कार्यपद्धती फार महत्त्वाचा भाग आहे हा. ज्या कायमस्वरूपी सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सेवा पद अतिरिक्त ठरल्यामुळे समाप्त करावयाची असेल अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा सक्षम प्राधिकाऱ्याकडून त्याचे समावेश होईपर्यंत व्यवस्थापनाला समाप्त करता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. याच्यामध्ये एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवावी लागेल, विद्यार्थी संख्येवर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता ही अपेक्षित आहे. त्यामुळे आपल्या विद्यालयात विद्यार्थी संख्या कशी अधिकाधिक राहील याचा विचार दोन्ही घटकांनी करण्याची आवश्यकता आहे. मंजूर पदसंख्येत कपात झाल्यामुळे कर्मचारी अतिरिक्त ठरविताना व्यवस्थापन प्रवर्गानुसार सेवा ज्येष्ठतेच्या तत्वाचे काटेकोर पालन करेल. एकाच व्यवस्थापनाच्या अनेक शाळा असल्यास अशा व्यवस्थापनाने सर्व शाळांसाठी जी एकत्र सेवा ज्येष्ठता यादी ठेवली असेल अशा सेवा ज्येष्ठता यादीनुसार व्यवस्थापक वर्ग सेवा ज्येष्ठतेच्या तत्वाचे पालन करेल. व्यवस्थापनाने ज्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त ठरवून त्यांच्या सेवा समाप्त करण्याचे प्रस्तावित केले असेल अशा प्रस्तावात सक्षम प्राधिकाऱ्याची पूर्वमान्यता आवश्यक राहील. जे कर्मचारी अतिरिक्त ठरविले असतील अशा कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते त्यांचे समावेशन होईपर्यंत त्यांच्या मूळ शाळांमधूनच अदा केले जातील. अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्याचे समावेशन केवळ पूर्ण अनुदानित शाळेतील मंजूर, निर्बाध प्रकरण परत्वे आरक्षित किंवा अनारक्षित पदावर करण्यात येईल. अतिरिक्त ठरलेल्या परंतु अन्य शाळेत किंवा अन्य शाळेत किंवा संस्थेच्या शाळेत समावेशन केलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ शाळेत संबंधित वेतन श्रेणीतील पद रिक्त झालं असेल किंवा नवीन पद मंजूर झालं असेल तर व्यवस्थापन प्रथम तसे संबंधित मूळ कर्मचाऱ्यास कळविल व त्याची प्रत सक्षम प्राधिकाऱ्यास देईल. अशा प्रकरणी संबंधित कर्मचाऱ्यास त्याच्या मूळ शाळेत प्रत्यावर्तित होण्याची मुभा राहील.
अशा कर्मचाऱ्याने संबंधित शाळा प्रमुखांमार्फत वेळीच विनंती अर्ज संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सक्षम प्राधिकाऱ्याच्या याबाबतचा निर्णय अंतिम राहील. सक्षम प्राधिकाऱ्याने अशा कर्मचाऱ्याची विनंती मान्य केल्यास असा कर्मचारी त्याच्या वेतन व सेवा ज्येष्ठतेसह त्या शाळेत पुनर्स्थापित होईल. सक्षम प्राधिकारी समावेशनाबाबतचे आदेश संबंधित अधिकाऱ्यास पोच देय डाक नोंदणीद्वारे पाठवतील. संबंधित अतिरिक्त कर्मचाऱ्याचे समावेशन जागा उपलब्धतेनुसार त्याने दिलेल्या पसंतीनुसार केले जाईल. तथापि प्रकरण परत्वे सक्षम प्राधिकाऱ्याचा किंवा शिक्षण संचालकांचा याबाबतचा निर्णय अंतिम राहील. संबंधित कर्मचाऱ्याने समावेशनाच्या आदेशानुसार संबंधित शाळेत अनुज्ञेय पदग्रहण कालावधीच्या आत हजर होणे त्यांच्यावर बंधनकारक राहील आणि तसा रुजू अहवाल पोच देय डाक नोंदणीद्वारे सक्षम प्राधिकाऱ्याकडे तात्काळ पाठवील. असा कर्मचारी अशा विहित कालावधीत समावेशनाच्या आदेशानुसार संबंधित शाळेत हजर झाला नाही तर तो आपल्या समावेशनाबाबतचा हक्क गमावेल आणि अशा कर्मचाऱ्यास सेवाविषयक कोणतेही संरक्षण मिळणार नाही. अपरिहार्य कारणास्तव रुजू होण्यास विलंब लागला असल्यास संबंधित कर्मचाऱ्यास अशा विलंबाचा कालावधी शिक्षण संचालकाकडून क्षमापित करून घ्यावा लागेल. शिक्षण संचालकाचा याबाबतचा निर्णय हा अंतिम राहील. मंजूर पदसंख्येत कपात झाल्यामुळे कर्मचारी अतिरिक्त ठरविताना व्यवस्थापनाने सेवा ज्येष्ठतेच्या तत्वाचे पालन केले नाही किंवा समावेशनाच्या आदेशानुसार संबंधित कर्मचाऱ्यास रुजू करून घेतले नाही तर अशा व्यवस्थापनाविरुद्ध सक्षम प्राधिकाऱ्याने नियमानुसार कार्यवाही करावी. समावेशनाच्या आदेशानुसार ज्या व्यवस्थापनाने रिक्त पदी अतिरिक्त कर्मचाऱ्याला रुजू करून घेण्याची टाळाटाळ केली असेल किंवा नकार दिला असेल अशा प्रकरणी संबंधित रिक्त पदांवरील कोणत्याही नेमणुकीस अतिरिक्त कर्मचाऱ्यास त्याच शाळेतील पदांवर सामावून घेईपर्यंत सक्षम प्राधिकाऱ्याकडून मान्यता दिली जाणार नाही. कर्मचारी वर्गात कोणतीही कपात करावयाची असेल तेव्हा अगोदरच सेवेत असलेल्या मागासवर्गीय व्यक्ती सेवा ज्येष्ठतेनुसार कपातीस पात्र असल्या तरी शाळेतील त्यांची संख्या विहित केलेल्या राखीव जागांच्या टक्केवारीपेक्षा अधिक नसेल तर त्याला सेवेतून कमी करण्यात येणार नाही. त्याच्याऐवजी कर्मचारी वर्गापैकी तेवढ्याच मागासवर्गीयेतर इतर व्यक्तींना सेवेतून कमी करण्यात येईल. तथापि कपात करताना कायम व तात्पुरता कर्मचारी यांच्यापैकी तात्पुरता कर्मचारी मागासवर्गाचा असला तरीही वस्तुस्थिती विचारात न घेता त्याला कमी करण्यात येईल ही अट पाळण्यात येईल.
मान्यताप्राप्त अनुदानित शाळेत मान्य पदावरील कायम सेवेत असलेल्या आणि समावेशनास पात्र ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या समावेशाबाबत आदेश प्रथमतः संबंधित शिक्षणाधिकारी तात्काळ पोच देय नोंदणी डाकेद्वारे संबंधित कर्मचाऱ्यास पाठवील. ज्या कर्मचाऱ्याचे संबंधित पदावर समावेशन होऊ शकणार नाही, तथापि असा कर्मचारी दुसऱ्या एखाद्या स्वरूपाचे काम असलेल्या पदांवर किंवा कनिष्ठ वेतन श्रेणीतील पदांवर समायोजन स्वीकारण्यास स्वेच्छेने विनाअट तयार असेल तर त्यासाठी माननीय शिक्षण संचालकांनी विहित केलेल्या नमुन्यात लेखी संमती देईल व माननीय शिक्षणाधिकारी अथवा माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक त्यानुसार समावेशनाचे आदेश देईल. अशा समावेशनाच्या आदेशानंतर ज्या कर्मचाऱ्यांचे समावेशन होणार नाही अशा कर्मचाऱ्यांची नावे संपूर्ण तपशिलासह व रिक्त पदांच्या माहितीसह माननीय शिक्षणाधिकारी संबंधित माननीय विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे पाठवील. संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक 2 महिन्यांच्या कालावधीत पोच देय नोंदणी डाकेद्वारे संबंधित कर्मचाऱ्यांना विभागामधील शाळात समावेशनाचे आदेश पाठवील. ज्या कर्मचाऱ्याचे संबंधित पदावर समावेशन होऊ शकणार नाही, तथापि असा कर्मचारी दुसऱ्या एखाद्या स्वरूपाचे काम असलेल्या पदावर किंवा कनिष्ठ वेतन श्रेणीतील पदावर समावेश स्वीकारण्यास स्वेच्छेने विनाअट तयार असेल तर त्यासाठी शिक्षण संचालकांनी विहित केलेल्या नमुन्यात लेखी संमती देईल व माननीय शिक्षणाधिकारी अथवा माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक त्यानुसार समावेशनाचे आदेश देतील. त्यानंतर विभागीय शिक्षण उपसंचालक ज्या कर्मचाऱ्याचे समावेशन होणार नाही त्यांची नावे तपशिलासह रिक्त पदांच्या माहितीसह शिक्षण संचालकाकडे पाठवील. माननीय शिक्षण संचालक 1 महिन्याच्या कालावधीत संबंधित कर्मचाऱ्यांच्या समावेशनाचे आदेश नोंदणी डाकेने पाठवील. त्यानंतर शिक्षण संचालक पुढील कार्यवाही करील. या ठिकाणी टीप सुद्धा दिसते आहे. निम्न वेतन श्रेणी सामावून घेण्याबाबत दिलेला विकल्प अंतिम राहील. सदर विकल्प किमान महाराष्ट्र शिक्षण सेवा वर्ग 2 च्या राजपत्रित अधिकाऱ्यांच्याच प्रतिस्वाक्षरीने सादर करील. अंतिम वेतनाला संरक्षण राहील, वेतन श्रेणीला नाही असेही म्हटलेलं आहे. मान्यताप्राप्त अनुदानित शाळेत मान्य पदांवरील कायम सेवेत असलेल्या आणि समावेशनास पात्र ठरणाऱ्या एका किंवा अनेक पूर्णकालीन कर्मचाऱ्यांची सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रयत्न करून विशिष्ट वेतन श्रेणीतील पद किंवा पदे भविष्यात रिक्त होणार नसतील किंवा नव्याने निर्माण होणार नसतील अशी खात्री सक्षम प्राधिकाऱ्याची नसेल तर सक्षम प्राधिकारी अशी प्रकरणे पर्यायी सेवा उपलब्ध करून देण्याकरिता किंवा भरपाई निवृत्तीवेतन मंजूर पदांवरील मंजूर करण्यासाठी शासनाकडे सादर करील. अतिरिक्त ठरलेल्या आणि समावेशन पात्र असलेल्या परंतु विशिष्ट पद उपलब्ध नसल्यामुळे कार्यमुक्त करण्यासाठी निवड करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याला पर्यायी पदावरील सेवा किंवा भरपाई, निवृत्तीवेतन यापैकी पुढीलप्रमाणे एका विकल्पाची निवड करता येईल. राज्यातील कोणत्याही मान्यताप्राप्त अनुदानित शाळातील समतुल्य पदावर माननीय शिक्षण संचालकांनी समावेशन केल्यावर समावेशनाच्या कार्यपद्धतीनुसार व अटीशर्तीनुसार अशा पदावर रुजू होणे किंवा दुसऱ्या एखाद्या स्वरूपाचे काम असलेल्या पदावरील समावेशन किंवा कमी वेतनावर वरील पदांवरील सक्षम प्राधिकाऱ्याच्या आदेशानुसार समावेशन स्वीकारणे किंवा त्याने अगोदर केलेल्या सेवेबद्दल त्याला मिळण्याचा हक्क असेल असे कोणतेही भरपाई, निवृत्तीवेतन किंवा उपदान घेणे. अशा प्रकारची महत्त्वाची माहिती ही या ठिकाणी दिलेली आहे. अर्थात या ठिकाणी प्रपत्र क सुद्धा आहे, तेही आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संपूर्ण व्हिडिओमध्ये थोडक्यात जर सांगायचं तर शिक्षकेतर कर्मचारी जेव्हा अतिरिक्त होतो तेव्हा अतिरिक्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. विद्यमान शिक्षकेतर कर्मचारी आणि भविष्यकालीन शिक्षकेतर कर्मचारी अशा दोन्हीही कर्मचाऱ्यांना ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा केलेला छोटा प्रयत्न आहे. अर्थात संपूर्ण हा gr जो आहे तो 7 मार्च 2019चा आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा वाचता येईल. आपण हा संपूर्ण व्हिडिओ समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.